नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. माहे जुलै 25चा महागाई भत्ता 4% वाढीसह एकूण 59%. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिवाळी सणापूर्वीच 4% महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त मंत्रालयाकडून हालचाली सुरू असल्याचे वृत्त समोर येत आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जुलै 25मधील DA वाढ लागू करण्यासाठी वित्त मंत्रालयाकडून आकडेवारी तयार करण्याचे कामकाज सुरू असून सदर आकडेवारी केंद्रीय कॅबिनेट मंत्रालयासमोर मंजुरीसाठी पाठविण्यात येणार आहे. 4% DA वाढीची अपेक्षा. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना जानेवारी ते जूनपर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशकाचा विचार करता 4% महागाई भत्ता वाढीची शक्यता आहे. ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत DA वाढ. महागाई भत्ता वाढीबाबतचा अधिकृत निर्णय दिवाळी सणापूर्वीच म्हणजेच दिनांक 13 ऑक्टोबरपर्यंत घेण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन आणि पेन्शन देयकासोबत महागाई भत्ता वाढीची शक्यता आहे. एकूण महागाई भत्ता 59%. माहे जुलै 25मध्ये 4% DA वाढीची शक्यता असल्याने जुलै 25पासून एकूण 59% दराने महागाई भत्ता वाढ लागू होईल. धन्यवाद.